निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेतील खाजा शमना मिरासाहेब दर्ग्यातून अजमेरच्या दर्ग्याला गलेप झाला रवाना. गलेपची मिरवणूक काढत भाविकांकडून रेल्वेने गलेफ रवाना. दरवर्षीप्रमाणे मिरजेचा खाजा शमना मीरासाहेब यांच्या उरसाच्या अगोदर अजमेरचा उरूस असतो. अजमेरचा उरसानिमित्त दरवर्षी मिरजेतून खाजा शमना मीरासाहेब दर्ग्यातून खादिम जमाततर्फे अजमेरच्या उरसानिमित्त मिरज दर्ग्यातून अजमेरला गलेप अर्पण करण्यासाठी तो रवाना करण्यात येतो. यावर्षी देखील 25 तारखेला मीरासाहेब उरुसाची सुरुवात होणार असून त्या अगोदर अजमेरचा उरूस असल्याने आज 4 जानेवारी रोजी 12 वाजता मिरजेतून खाजा शमना मीरासाहेब दर्गा खादिम जमाततर्फे गलेपची भव्य अशी मिरवणूक काढत मीरासाहेब दर्गा ते स्टेशन चौक येथेपर्यंत मिरवणूक निघाली आणि त्यानंतर रेल्वेतून भाविकांकडून अजमेर दर्ग्यासाठी गलेप रवाना झाला. हा गलेप अर्पण केल्यानंतर देशासाठी जे वीर जवान लढत असतात त्यांच्यासाठी आणि भक्त भाविकांसाठी प्रार्थना केली जाते, अशी माहिती खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिली आहे.